नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पाणीपुरीची रेसिपी, ते पण खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर काय करायचं आहे ना, दहा रुपयाचा रवा घ्यायचा आहे आणि दोन चम्मच मैदा घ्यायचा आहे, जे की आपल्या घरी अवेलेबल असतेच मैदा आणि रवा. तर त्यामुळे मी तुमच्यासोबत आज झटपट असे बनणारे गोलगप्पे किंवा पाणीपुरी शेअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबसुद्धा करून द्या मंडळी. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपण दोन वाट्या घेतलेल्या आहे, एक मोठी वाटी आणि एक लहान वाटी. तर मोठ्या वाटीत टाकायचा आहे आपल्याला रवा किंवा सुजी. तर बघा मंडळी, मी थोडीशी जाडसर सुजी घेतलेली आहे, तुमच्याकडे जेही असेल ते तुम्ही वापरा, पण जास्त जाडी वापरू नका. जास्त जाडी असेल तर मिक्सरच्या भांड्यात फिरून घ्या. तर बघा मंडळी, लहान वाटीत मी दोन चम्मच मैदा घेतलेला आहे. तर जर तुम्ही मैदा अवॉइड करत असाल तर तुम्ही या ठिकाणी गव्हाचं पीठ घ्या. तर त्यानंतर बघू शकता एक आपलं कोपर किंवा प्लेट घ्या आणि त्यानंतर रवा आणि मैदा याला छान असं मिक्स करून घ्या, जे जेणे की त्यात गळे किंवा काहीच राहिलं पाहिजे नाही. तर बघा मंडळी, मी हाताने असं छान मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही चम्मचनीसुद्धा करू शकता. तर मंडळी बघा, तर आता काय करायचं आहे, पटकन गॅसवर थोडंसं गरम पाणी करायचं आहे आणि आपल्याला हा डो आपल्याला गरम पाण्याने भिजून घ्यायचा आहे. तर बघा मंडळी, मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, एकदम तुम्ही पाणी टाकू नका, जेणे की तुमचं जे तुम्ही डो बनत आहे तो पतला होणार नाही तर थोडासा घट्ट होणार, म्हणून तुम्ही थोडं थोडं पाणी करून जसं आपण कणिक मळतो पोळ्यांसाठी तशीच आपल्याला ही सुद्धा कणिक मळून घ्यायची आहे. तर बघा इथे तुम्ही बघू शकता आपली कणिक अशी छान अशी भिजून गेलेली आहे पाण्यात आणि त्यानंतर आपल्याला हाताने पाच ते दहा मिनटं असं म्हणजे कंटिन्यू आपल्याला असं मळून घ्यायचं आहे. तर बघा आता आपली कणिक एकदम सॉफ्ट झालेली आहे, तरी पण आपण दहा मिनटासाठी याला असंच ठेवूया. तर बघू शकता मंडळी, दहा मिनटं झाल्यानंतर कणिक जे आहे आपली मैदा आणि रवा जो आहे तो एकदम सॉफ्ट झालेला आहे, जेणे की आपल्याला ला पोळी लाटताना किंवा गुपचूप लाटताना आपल्याला काही प्रॉब्लेम होणार नाही या ठिकाणी, अशी ही कणिक झालेली आहे. तर मंडळी आता काय करायचं आहे ना आपल्याला, याच्या आधी सगळ्यात आधी गोळे तयार करून घ्यायचे आहे. कारण की कसं आहे ना मंडळी, कोणी कोणी कसं लाटते की एकदम मोठी पोळी बनवून घेते आणि त्यानंतर त्याला ग्लासनी किंवा वाटीनी असं कापून घेते आणि त्यानंतर पटकन असं कढईत टाकते. तर मला तर ती त्याच्यापेक्षा हेच सोपी वाटते, कारण की कसं आहे ना मंडळी, आपण पोळी लाटतो तर कोणता भाग थोडासा पतला होतो किंवा जाडा होतो, एकसारखी पोळी लाटता येत असेल तुम्हाला तर तुम्ही नक्की तेच प्रोसेस ट्राय करा, पण मला एकसारखं लाटता येत नाही, त्यामुळे मी काय करते इथे सगळे गोळे असे तयार करते आणि त्यानंतर एक एक गोळा असा घेऊन लाटून घेते, जेणे की जास्त पतली नाही झाली पाहिजे, जास्त जाडी नाही.
तर सगळ्यात मेन प्रॉब्लेम हाच आहे मंडळी, तुम्ही जर पाती जी राहते आपली गुपचूपसाठी तो जर ते जर पतली केली तर तुमची जे तुमचे जे गोलगप्पे आहे ते पा तेलात सोडल्यानंतर पूर्णपणे असे चपटे होऊन जाणार आणि फुगणारसुद्धा नाही. म्हणून तुम्हाला त्याकडे खूप लक्ष द्यायचं आहे. जेव्हा पण तुम्ही पाती बनवता आपल्या गुपचूपची तर तुम्हाला एकसारखी लाटून घ्यायची आहे. कुठेही अशी म्हणजे अशी लाटू नका की एका इकडून चपटी झाली आणि एका इकडून पतली झाली, असं बिलकुल लाटायची नाही आहे. तर बघा मंडळी, मी आता इथे लाटून घेत आहे, कारण की मी थोडासा उंडा मोठा घेतलेला आहे, त्यामुळे मी अशा प्रकारे लाटून घेत आहे. जास्त मोठी नाही करणार आहे, पण मला माहीत आहे मी हमेशा करते म्हणून मी थोडंसं थोडीशी मोठीच लाटून घेते, पण तुम्ही याच्यापेक्षा लहानसुद्धा लाटली तरी चालेल. तर बघा अशा प्रकारे मी दुसरीसुद्धा लाटून घेते आणि त्यानंतर आपण एका साईडनी लाटत जाऊ आणि एका साईडनी तेलात काढत जाऊ. मी बिलकुल असं केलेलं नाही आहे की एका दमानं लाटून घेतले आणि नंतर त्यानंतर तेलात सोडले, असं बिलकुल केलेलं नाही आहे. मी लाटत आहे आणि तेलातसुद्धा काढत आहे. तर बघा मंडळी, अशाने काय होतं, आपला टाईम खूप वाचतो आणि खूप छान असं गोलगप्पे आपले बनूनसुद्धा तयार होतात. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपला एक एकसुद्धा पुरी अशी चपटी झालेली नाही आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला अजूनसुद्धा टाकून दाखवेल. तर बघा मंडळी, इथे आपले गुपचूप असे टम्म फुगलेले आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, गुपचूप टाकतो ना आपण त्यावेळेस आपल्याला पूर्ण फ्लेम जे आहे ते हाय करायची आहे आणि गुपचूप टाकल्यानंतरच आपल्याला लगेच फ्लेम जे आहे ते लो करायची आहे, पूर्णपणे लो करायची आहे. कारण की मंडळी काय होते ना, गुपचूप हा पतला राहतो, त्यामुळे त्याचं वरचं जे कवर आहे ते पटकन क्रिस्पी होऊन जातं आणि त्यामुळे आपले गुपचूप जळू शकतात. त्यामुळे तुम्हाला एक गोष्ट ध्यानात ठेवायची आहे, गुपचूप जेव्हा टाकणार तुम्ही तेलात तळणार त्यावेळेस हाय फ्लेम करायची आणि नंतर लो करून टाकायची. तर तुम्ही हे प्रोसेस पूर्णपणे जर फॉलो केली तर तुमचे हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे माझी की तुमचे गुपचूप असेच बनणार. मला तरी वाटते की इतकी सोपी रेसिपी तुम्हाला कोणी सांगितली नसेल, कारण की खूप लोकं दाखवतात पण नंतर त्यांचे गुपचूप जे आहे ते पूर्ण चपटे बनतात आणि छान दिसत नाही किंवा आपलेसुद्धा छान बनत नाही कोणाची रेसिपी पाहिल्यानंतर. तर म्हणून मंडळी मी तुम्हाला ही प्रोसेस सांगितलेली आहे, तुम्हाला जर इझी वाटली तुम्ही आधी ट्राय करा आणि त्यानंतरच मला कमेंट करा. तर बघा अशा ठिकाणी मी अशा प्रकारे मी सगळे जे गुपचूप आहे तळून घेतलेले आहे. बघा इथे एखादी पापडी झाली तर झाली, पण शक्यतो होतच नाही, कारण की मंडळी तुम्ही व्यवस्थित लाटून घ्या पोळ म्हणजे जे पाती आहे ती, आणि छान असे गुपचूप आपले बनून तयार आहे. तुम्ही बघू शकता मंडळी एकदम परफेक्ट बनलेले आहे. पण या ठिकाणी एक माझी पाती जी आहे ती चपटी बनलेली होती. तर बघा मंडळी, इथे मी तुम्हाला आता तोडूनसुद्धा दाखवत आहे कशा प्रकारे आपले गुपचूप बनलेले आहे. मी या ठिकाणी फक्त रवा आणि मैद्याचा यूज केलेला आहे. तर बघू शकता मंडळी किती छान आपले गुपचूप असे झालेले आहे आणि माझ्या अर्ध्या पात्या अजूनसुद्धा लाटायच्या राहिलेल्या आहे, कारण की मी त्या लाटणार आणि तेव्हाच तेलात तळणार. तर बघा आता मी सोबतच गुपचूप बनवले होते, तर मला असं वाटलं पटकन आता दहीपुरी बनवून घ्या, गुपचूप आहे दहीसुद्धा आहे घरी, तर काय करायचं आहे, आलू शिजवायचा आहे पटकन आणि पटकन यात असं भरून दही टाकून मस्त असं मस्त बनवायचं आहे. तर बघा मंडळी, आता आपण पटकनच अशी दहीपुरी बनवून घेतली, कारण की मी गुपचूप तळले होते, तर माझ्या इकडून राहत राहणंच नव्हतं होत की आता पाणीपुरीचं पाणी बनवायला मला टाईम लागत होता, त्यामुळे मी पटकन अशी आता दहीपुरी बनवून घेतलेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतरच मला कमेंट करा, शंभर टक्के परफेक्ट येणार, मी गॅरंटी देते मंडळी. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, पातीवर ध्यान द्यायचं आहे. पातीला जास्त चपटं किंवा पतलं करू नका, बिल बिलकुल परफेक्ट लाटा आणि त्यानंतर त्याला सोडा. तर बघा मंडळी, थोडंसं गाजराचं किससुद्धा टाकून घेतलेलं आहे. अशा प्रकारे दही पापडी तुम्ही कधी खाल्ली आहे का, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही माझ्या रेसिपी पाहत राहा, एन्जॉय करत राहा आणि खुश राहा. बघा आपली रेसिपी बनवून तयार आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, see you, take care, काळजी घ्या मंडळी आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.